नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. जगात अनेक खुनाच्या घटना घडतात, मात्र काही खून हे खूपच निर्दयीपणाने आणि क्रूरपणाने केलेले असतात. त्यामागे त्यांनी भयानक राग व्यक्त केलेला असतो. अशाच रागाची पुनरावृत्ती बेंगळुरूमधून समोर आली आहे. प्रेमाचा त्रिकोण झाला आणि एका प्रियकराने काटकोनात आणून तिला तिच्या घरातच मारले. तो एवढ्यावरच थांबला नाही, तर त्याने तिच्या शरीराचे 30 ते 35 तुकडे करून फ्रीजमध्ये ठेवले. महालक्ष्मी दास हिचे 7 वर्षापूर्वी उत्तराखंडच्या हेमंत दास नावाच्या व्यक्तीसोबत लग्न झालं होतं. लग्नानंतर कसा तरी ओढून ताडून संसार केला आणि तिला एक मुलगी देखील झाली. मात्र तिचं आणि पतीचं पटलं नसल्याने त्याने आपल्या आई वडील असणाऱ्या बेंगळुरूमध्ये येऊन राहू लागली. परंतु बेंगळुरूमध्ये ती एका मॉलमध्ये काम करायची आणि एकटीच रूम घेऊन ती राहू लागली. कारण होतं, तिला स्वतंत्र विचाराने जगायचं होतं. तिला कुणाचे बंधन नको होते. ती ज्या मॉलमध्ये काम करायची त्याच मॉलमधील प्रमुख असणाऱ्या स्कोर मॅनेजर सोबत महालक्ष्मीचे मैत्रीचे संबंध सुरू झाले आणि बघता बघता दोघांच्या मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. हे दोघेही प्रेमात अखंड बुडाले. हे दोघेही तिच्या घरी नवरा बायको सारखे राहू लागले. परंतु काही महिन्यातच त्या दोघात तिसरा आला आणि त्याने महालक्ष्मीच्या जीवनाची वाटच लावून टाकली. हा तिसरा तिला रोज मालमध्ये आणण्या नेण्याचं काम करायचा. हे बघून स्कोर मॅनेजरच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्यामुळे महालक्ष्मी आणि मॅनेजर या दोघात रोजच भांडण होऊ लागलं. महालक्ष्मीने अनैतिक संबंधाचा कुठं आणि कसा शेवट होईल याचा विचारच केला नाही. तिने नवरा सोडला, मॅनेजर सोबत लफडे केले आणि आता मॅनेजर सोडला, मॉलमधील एका कर्मचारीला पकडलं. त्यामुळे प्रेमाच्या नावाखाली तिने शरीराची भूक आणि आयुष्याच्या गरजेला महत्व दिलं होतं. मात्र त्याचे वाईट परिणाम कधी आणि कसे भोगायला लागतील हा विचार तिने केलाच नव्हता. स्कोर मॅनेजर हा घरी आला. रात्री मुक्काम देखील त्याने केला आणि दोघात शाब्दिक भांडण देखील झालं. पण त्याच्या डोक्यात रागाचा भयानक ज्वालामुखी दडलेला होता. त्याने प्रथम तिचा गळा आवळला, त्यानंतर धारदार हत्याराने तिचे मुंडके कापले. हे मुंडके फ्रीजच्या खालच्या कप्प्यात ठेवले. त्यानंतर त्याने शरीराचे पाय वेगळे केले आणि मग त्याने शरीराचे अनेक भाग कापून ते तुकडे मधल्या कप्प्यात ठेवले आणि दोन्ही पायाचे तुकडे वरच्या कप्प्यात ठेवले. हा त्याचा राग त्याने तिच्या शरीराचे 30 ते 35 तुकडे करून व्यक्त केला.
घरातील फरशीवर सांडलेले रक्त आणि हाडाचे तुकडे बघून तो भानावर आला. तेव्हा त्याने प्रथम त्याच्या सख्या भावाला फोन करून या घटनेची माहिती दिली. भावाचा फोन झाल्यावर या आरोपीने स्वतःचा फोन बंद करून पश्चिम बंगालमध्ये पळून गेल्याचं समजतं. सध्या बेंगळुरू पोलीस त्याच्या मागावर असून तो लवकरच त्या पोलिसांच्या ताब्यात येईल असं बोललं जात आहे. परंतु या घटनेबाबतीत बोलायचं झालं तर ही घटना एवढी क्रूर होती की जेव्हा फ्रीज उघडला तेव्हा तिच्या आई आणि बहिणीला जागेवरच चक्कर येऊन पडल्या आणि पोलिसांना हे दृश्य पाहून अक्षरशः घाम फुटला. ही घटना मृतदेहाची दुर्गंधी परिसरात पसरल्याने उघडकीस आली. मात्र अनेक अनैतिक संबंधाचा शेवट हा स्मशानभूमीतच होतो हे नक्की.